आलियाबाद प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने रुग्णांचे होतात हाल, आरोग्य विभागाचे याकडे दुर्लक्ष. प्राथमिक आरोग्य केंद्र आलियाबाद हे अतिदुर्गम आदिवासी भागातील रुग्णालय असून या रुग्णालयात उपचाराकरिता येण्यासाठी गरोदर महिलांना तसेच आजारी असलेल्या रुग्णांना अतोनात हाल अपेष्टा करीत रुग्णालय गाठावे लागते. मोठ्या प्रमाणात जंगल वस्तीत राहणारे आदिवासी लोक यांना सर्पदंश होत असतो. डोंगर, किल्ले, जंगल जवळ असल्यामुळे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची संख्या ही भरपूर असून रस्त्यावर अपघात सुद्धा होत असतात. असे असताना रुग्णवाहिका ही गेल्या एक ते दोन वर्षापासून बंद अवस्थेत पडून आहे. रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्या कारणाने अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. आरोग्य विभागाच्या निष्क्रिय नियोजनाअभावी रुग्णांची हेळसांड होत आहे. सटाणा ग्रामीण रुग्णालय व डांग सौंदाणे ग्रामीण रुग्णालय येथून एकशे आठची रुग्णवाहिका उशिराने मिळत असल्याने रुग्णांना उपचारास दिरंगाई होत असल्याचे रुग्णांकडून सांगण्यात येत आहे. यास जबाबदार कोण? तरी आरोग्य विभागाने व लोकप्रतिनिधींनी बागलाण तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रावर लवकरात लवकर रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची मागणी स्थानिक नागरिक, ग्रामस्थ करीत आहे. Dakshvedh न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी दीपक गायकवाड, बागलाण.